चुटकी वाजवली आणि म्हणे भूत बाहेर आलं. एखाद्या चित्रपटाचा सीन वाटतोय ना? पण हा प्रकार घडतोय प्रत्यक्ष कोल्हापुरात, महाराष्ट्राचा पुरोगामी जिल्हा. पण इथेच सुरू आहे अंधश्रद्धेच्या नावाखाली भोंदू बाबाचा काळा कारनामा. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यात दिसतंय की काही लोक काळ्या कपड्यात स्मशानभूमीत बसलेत, हातात नारळ, गळ्यात माळा आणि मध्ये बसलेला एक बाबा. तो चुटकी वाजवतो आणि म्हणतो भूत बाहेर काढलं. महिलांवर, पुरुषांवर, अगदी मुलींवर तो काही मंत्र म्हणतोय. हे दृश्य पाहून कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.